एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला गावठी चिकन रेसिपी दाखवणार आहे मित्रांनो, कारण की आज चिकन करायचा बेत झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला मस्त अशी चिकनची चुलीवरची रेसिपी दाखवतो मित्रांनो, आम्ही बनवणार आहे आज. तर चला तुम्हाला दाखवतो आज मस्त रेसिपी. हे बघा मित्रांनो, कांदा भाजून घेतलेला आहे, हिरवी मिरची आहे, धना आहे आणि तेजपत्ता आणि ते नाही मित्रांनो. तर याला आता ना तळून घेऊ, याच्यावर तव्यावर तळून घेऊ.
त्यामुळे
तेल वगैरे घेतलंय टाकून, आता मस्त बनवू आज चुलीवर. हे बघा, धने आणि तेजपत्ता घेतलाय तळून मित्रांनो. तव्यावर कांदे आता टाकलेत. हे बघा काय मस्त वाजत आहे. चांगले हे ना उलटणे नाही ना, चांगले ते मोकळे करून घ्यायचे दाबून. तर बाकीचं आवरत तर आपण नाही हे ना तळून घेऊ मसाला वगैरे. दो फोडणी अजून बाकी, चिकनचं चालू आहे अजून मित्रांनो, कापणं चालू आहे. आणि चिकनमध्ये ना आता लिंबू पिळून घेऊ मित्रांनो, कारण त्याच्यामुळं ना चिकनचा वास जातो मित्रांनो सगळं निघून आणि खाताना वास येत नाही मित्रांनो. तर लिंबू पिळलाय मित्रांनो, आता जास्त पण नाही पिळायचं, थोडंच पिळायचं.
आता मित्रा झालं.
त्याने ना चिकनचा वास जातो.
आंबट होतंय तेवढं पिळू नको, पिळू नको आता.
जास्त जर टाकलं ना मित्रांनो तर लिंब चिकनचा ना आंबट वास येतो, थोडंच टाकायचं मित्रांनो.
आंबट वास नाही लागत.
आंबट लागत मित्रांनो. तर मित्रांनो आपला मसाला वगैरे सगळं झालेलं आहे, सगळं काढून घेतलं मित्रांनो एकदा आहे ना. आता मग त्याला टाकू, आता कढईमध्ये टाकू. चला तर दाखवतो तुम्हाला.
फोन आलाय कोणाचा?
बघा आता बस होता, आता कढई ठेवलेली मम्मीनीवर चुलीवर. आता तेल घेऊ टाकून, तेल टाकू राहिले मम्मी, घेतलं टाकून तेल. एक वरगळ टाकलं, अजून एक टाकू,
तीन
घेतलं टाकून. 3 वरगळ असं तेल घेतलं टाकून, थोडं वरच टाकलं.
कोण?
आता आहे ना त्याच्यात
दूर.
आता ना खोबरं लसूणची पेस्ट आहे ना आपण टाकून घेऊ त्याच्यात. मिक्सरमध्ये दळले मित्रांनो, ती घेतली टाकून.
माझे दोन मित्र
बघा टाकली ती पेस्ट वगैरे, सगळा मसाला त्याच्यात घेतला टाकून.
अंडा वगैरे.
उलटणीनं मस्त हलवून घेतलं एकदा थोडा.
काढून दे बरं मसाला.
तेजपत्ता, खडा मसाला आणि ते टाकलं आता. आता त्याला बिंगून घेऊ, मस्त चिरून घेऊ.
ते दुसऱ्या पिशवीत फोडेल मसाला आहे का?
ते मसाल्याने ते टाकायचेत का मम्मी?
हा.
मम्मीनं मसाल्याचे पुढे फोडू राहिले मित्रांनो. लगेच टाकून घेऊ आपण मसाले पण.
घरगुती मसाला.
घरगुतीच मसाले मित्रांनो ते, बाजारातून आणायचे फक्त. मस्त बनवेल मसाले असतात मित्रांनो ते, घरच्या घरी कुटुंब बनवते.
वास आला का लसूण?
वास आलाय मित्रांनो मस्त लसणाचा, चांगला वास येतो आता मस्त लसणाचा.
हळद मीठ.
हळद आणि मीठ आहे ना ते घेतलं टाकून आता.
हम्म.
हळद मीठ घेतलं टाकून आता ना ते ना आता त्या बघा हळद टाकल्या टाकल्या कलर चेंज झाला मित्रांनो. चुलीवरच आहे मित्रांनो मटण म्हटल्यावर आहे ना भारीच लागत संध्याकाळच्या टायमाला. बघा मसाले ते टाकू राहिलो आता, घरगुती मसाला ते दिला, मिक्स करू आता त्याला चांगलं. हे बघा कलर लगेच चेंज होतोय
पातेल्यात टाकून.
मित्रांनो. हा जो मसाला आहे ना, कारण की आम्ही बनवून घेत असतो, कारण की बाजारात आहे ना ते मसाले बनवते येतात. हे बघा आता चिकन घेतलं टाकून. हा बघा चिकन टाकलं मित्रांनो. आयत्या मसाल्यापेक्षा आहे ना हे जर बनवेल मसाले असतात ना घरगुती, त्याची टेस्ट आहे ना वेगळीच लागते मित्रांनो. तर मित्रांनो आपली भाजी झालेली आहे मित्रांनो, चिकन भाजी.
मसाला.
आता त्याच्यात आहे ना फक्त मसाला ते ॲड करायचा आहे, टाकून घ्यायचा. चला तर घेऊ टाकून मग ते आता. हा बघा उकळ्या फुटल्या मित्रांनो चांगल्या. आता तेवढं आहे ना मसाला टाकून घेऊ दळेला आपण.
कांदा मसाला.
कांदा मसाला आहे मित्रांनो ह्यो, सगळा असा टाकून घेऊ मित्रांनो. मग 5-10 मिनटं ठेवून देऊ चांगला त्याला चुलीवर बनवूस तर मग होऊन जाईल सगळं व्यवस्थित. हा बघा घेतलं टाकून.
बघा किती छान असं दिसतंय मित्रांनो, कशी मस्त तरी दिसते मित्रांनो त्याला. तुम्हाला ना लागेल तेवढं आहे ना रस्सा बनवायचं मित्रांनो, तेवढं पाणी घ्यायचं टाकून, आम्हाला जेवढं लागतं तेवढं घेतलं टाकून, भारी मस्त होईल आता हा मस्त थोड्याच टायमामध्ये होईल रेडी. तर मित्रांनो आपली भाजी रेडी झाली, चला तुम्हाला दाखवतो. हे बघा ओपन केली मम्मीने भाजी आता. हे बघा काय मस्त तरी आली मित्रांनो, शिजून झालंय मित्रांनो आता. बघा किती मस्त दिसतंय चुलीवरची भाजी मित्रांनो. तेव्हा किती मस्त वास येतोय, एकदम छान असा वास येतोय, टेस्टी. बघू आता जेवण वगैरे करू, जेवण वगैरे करून बाकी आता जेवण करतो मित्रांनो. तुम्ही पण जेवण करा मित्रांनो, या जेवायला. हे बघा तरी कशी आली भाजीला मित्रांनो. तर मित्रांनो अजून जेवण बाकी आहे मित्रांनो, अंधार आहे एकदम. आता जेवण वगैरे करतो आम्ही मित्रांनो. कसे वाटले मित्रांनो आमची भाजी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.